नमस्कार शेतकरी मित्रांनो, मस्त आंब्याच्या झाडाखाली बसलोय, इथे येऊन व्हिडिओ बनवतोय की आंबा पिकामध्ये छाटणी कधी, का व कशी पद्धतीने केली पाहिजे. अतिशय महत्त्वाचा शेतकऱ्यांसाठी प्रश्न आहे. तर याच प्रश्नाचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आंबा जेव्हा आपला 20-30 वर्षाचा होतो तेव्हा त्याच्यामध्ये जी फुटवा आहे किंवा त्याची जी उत्पादन क्षमता आहे ती घटते, त्याची रोगप्रतिकारक क्षमता कमी होते. अशा वेळेस बऱ्याच साऱ्या रोगांचा अटॅक होतो. त्यामध्ये खोडकीड असेल किंवा पर्णगुच्छ असतील, या रोगांचा अटॅक आपल्या पिकावरती होतो. फांद्यांचा आकार वाढल्यामुळे आपलं जे बाग आहे त्या बागेमध्ये जो सूर्यप्रकाश आहे तो सूर्यप्रकाश येत नाही, त्यामुळे फुलधारणा कमी होते आणि फुलधारणा कमी झाल्यामुळे एकूणच आपल्या उत्पादनामध्ये घट होते आणि ते उत्पादन वाढलं पाहिजे यासाठी आपल्याला आपल्या पिकाची छाटणी करणं अतिशय गरजेचं आहे. मग छाटणी कधी केली पाहिजे? तर छाटणी डिसेंबर महिन्यामध्ये केली पाहिजे. याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपल्या पिकाला जे खोडकीड लागतं किंवा पर्णगुच्छ सारख्या रोगांचं जे आक्रमण होतं ते डिसेंबरमध्ये फुटवा म्हणजे डिसेंबरमध्ये छाटणी केल्यामुळे ते आक्रमण होत नाही, कारण डिसेंबरमध्ये थंडी असते आणि थंडीमध्ये रोगांचं जो आक्रमण आहे ते कमी प्रमाणात होतं. याच्या मागचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे झाडाची जी फोटोसिंथेसिसची प्रक्रिया आहे ती थंडीमध्ये जास्त होते आणि फोटोसिंथेसिसची प्रक्रिया जास्त झाल्यामुळे झाडाची इम्युनिटी स्ट्रॉंग असते. मग अशा वेळेस झाडाची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ती जास्त असल्यामुळे रोगांचा जो अटॅक आहे तो आपल्या पिकावरती कमी प्रमाणात होतो. म्हणूनच आपल्या पिकाची जी छाटणी आहे ती डिसेंबर महिन्यात केली पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट, छाटणी करताना शेतकऱ्याने काळजी घ्यायची की छाटणी करताना जमिनीपासून ते छाटणीपर्यंतचे जे अंतर आहे, सव्वा ते अंतर जे आहे ते 1.25 ते 1.5 मीटर इतकं असलं पाहिजे, मग जेणेकरून छाटणी केल्यानंतर जे खोडकीड आहे ते आपल्या पिकाला लागणार नाही, कारण जमिनीपासून जे अंतर आहे ते वर असल्यामुळे खोडकिडाचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्याला इथं टाळता येतो. त्याचसोबत झाड जेव्हा आपण छाटणी करतो त्यावेळेस आपल्या झाडाच्या फांद्या आहेत त्या टिचणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची. जर फांद्या टिचल्या तर ती फांदी मध्ये फुटवा होण्याची क्षमता जी आहे ती घसते, योग्य फुटवा आपल्याला तिथं भेटत नाही आणि कमी फुटवा झाल्यामुळे योग्य उत्पादन आपल्याला भेटत नाही. जर आपल्याला उत्पादन जास्त हवंय तर फुटवा तर जे छाटणी करणं गरजेचं आहे आणि जर छाटणी केली तर ह्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जर या गोष्टींची काळजी तुम्ही घेतली आणि योग्य रीतीने छाटणी केली तर योग्य उत्पादन घेण्यापासून तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. Stay tuned.